नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत 8 ते 10 दिवस टिकणारे गणपती बाप्पासाठी मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम कुरकुरीत आणि कुसकुशीत असे मोदक आपण बनवणार आहोत.
गव्हाच्या पिठाचे कुरकुरीत मोदक बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. बघा, मैदाऐवजी तुम्ही रवा पण वापरू शकता किंवा नुसते गव्हाच्या पिठाचे पण करायचे असेल तर गव्हाच्या पिठाचे पण करू शकता किंवा नुसता रवा पण भिजवू शकता. आणि इथं घेतलेला आहे एक वाटी नारळाचा, नारळ बिळीवर असा खवून घेतला आहे बघा. आणि एक वाटीसाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि गोड तुम्हाला जसं पाहिजे तसं, तुम्हाला जास्त कमी पाहिजे असेल तर, पण हे परफेक्ट बरोबर असं गोडसर होतं आहे बघा चांगलं. एक वाटी घेतलेली आहे नारळाचा खीस आणि अर्धी वाटी घेतलेली आहे गूळ. तर थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदामाचे थोडेसे काप करून घेतलेत. आणि इथं घेतलेले आहे वेलची पावडर. आणि इथं थोडंसं पीठ मळताना आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि गुळाऐवजी तुम्ही साखर जरी घातली तरी पण चालतंय बघा, पण आज आपण इथं घालणार आहोत गूळ. तर चला मग आपण इथं ह्याचं सारण करून घेऊया. तर आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. मी त्यासाठी इथं कढई गरम करायला ठेवले. कढई पण आपली चांगली गरम झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे नारळाचा खीस. अगोदर आपण टाकून घेऊया खवून घेतलेला. आणि गॅस कमी करायचा आहे, मोठा करायचा नाही. मोठा केला तर ते सगळं कढईला चिटकून बसतं, त्याच्यामुळं बारीक करायचं आहे. कढईमध्ये खोबरं टाकलं की आपला गॅस कमी करायचा आहे आणि याला आपण एखाद मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामधलं पाणी थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आहे खोबरं आणि मग नंतरच आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा. एक मिनिटभर नंतर आपण हलवायचं आहे बारीक गॅस करून आणि थोडंसं असं कोरडं झाल्यासारखं वाटलं की मग गूळ टाकायचं आहे बघा. तर मी ह्याच्यामध्ये तूप टाकायचे विसरले, तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तूप टाकायचं असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी पण चालतं. थोडंसं मी ह्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते आणि ह्याला हे हलवून घ्यायचं आहे बघा. असं कोरडं झाल्यासारखं झालं आहे बघा आता थोडंसं खोबरं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे गूळ. गूळ जरी टाकला ना तरी आपला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ह्याला चांगलं 4 ते 5 मिनिट आपण ह्याला बारीक गॅसवर हलवत राहायचं आहे बघा असं. मला नुसते गव्हाच्या पिठाचे करायचे असतील तर गव्हाच्या पिठाचे पण होतात बघा, खूप मस्त छान होतात. आणि ह्याच्यामध्ये थोडासा रवा टाकायचा असेल ना, अर्धा रवा आणि अर्धा गव्हाचं पीठ जरी टाकलं तरी पण चालतं, पण रवा टाकल्यामुळे जरा थोडंसं अर्धा तास तरी निदान भिजायला पाहिजे रवा. रवा भिजायला अर्धा तास वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळं मी इथं टाकणार आहे मैदा.
तर ह्याच्यामध्ये टाकले मीठ थोडंसं आणि आता हे पीठ आपण घट्ट मळून घेऊया. चपात्याला जशी आपण पीठ मळतो ना तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं सारण थंड होते तोपर्यंत आपण ह्याचं पीठ पण मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण 5 ते 10 मिनटं मळून ठेवूया आणि आपलं सारण पण थंड होते, मग आपण लगेच मोदक करायला घ्यायचे आहेत. चला आता आपण घेऊया मोदक करायला. आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे आणि पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलंय बघा. आता आपण हे चांगलं एकसारखं मऊ करून घेऊया पीठ. पीठ चांगलं मळून घेतलंय बघा. आता आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे तसे. आपल्याला मोदक कसे करायचे, लहान मोठे करायचे, मीडियम करायचे, त्यानुसार आपण गोळे करून घ्यायचे आहेत. बघा मी एवढा छोटा गोळा घेतलेला आहे एकदम. आणि असे आपण गोळे करून घ्यायचे आहेत सगळ्या पिठाचे. थोडंसं पीठ घ्यायचं लावायला, हाताला चिटकत वगैरे असेल तर, आणि लाटताना सुद्धा तुम्हाला थोडंसं गरज वाटली तर थोडंसं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ घ्या किंवा मैदा घ्या, दोन्हीपैकी कोणतंही घेतलं तरी पण चालेल. तर आपण सर्व गोळे करून घेऊया याच पद्धतीनं. बघा मी इथं घेतलेत ना, केलेत असे दोन. ह्याच पद्धतीनं आपण सर्व गोळे करून घ्यायचे आहेत ह्या पिठाचे. छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत, सर्व गोळे एकदम करून घेतलेत बघा. म्हणजे लाटायला पटापटा येतात आणि पटकन होतात. इथं एकूण मी 25 गोळ्या करून घेतलेले आहेत बघा, असे छोटे छोटे. आणि उरलेलं आणखीन आपलं पीठ थोडंसं आहे, मी ठेवणार आहे बाजूला. की आपलं सारण बघूया आपल्याला किती होतात ह्याच्यामध्ये मोदक, कितपत पुरणार आहे ते. तर असं गोळी घ्यायची आणि थोडंसं पीठ घेतलंय बघा, थोडंसं त्याला लावलंय आणि असं लाटून घ्यायची छोटी. जेवढी पातळ करता येईल ना तेवढी पातळ करायची बघा. पातळ केल्यामुळं ना की आपले मोदक एकदम कुरकुरीत होतात. जर जाड जर ठेवलं ना तर मोदक नरम पडतात बघा. त्याच्यामुळे एकदम लाटी आपली चपातीपेक्षा सुद्धा आपण ही पातळ लाटून घ्यायची आहे. बघा मी इथं एकदम पातळ चपातीपेक्षा सुद्धा एकदम पातळ लाटून घेतलेली आहे बघा. असं खाली ठेवली तर चपाती पोळपाटाचं खालचा आरपार दिसतं आपल्याला असं. बघा एकदम पातळ लाटून घेतलेली आहे. तर आता आपण हे ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. बघा मी असं भरते. तर एकदम कळी पाडण्याची एकदम सोपी पद्धत आहे बघा. जर कुणालाही सहज अगदी जमतील बघा. असं मध्यभागी एकदम बोट धरायचं, मध्यभागी असं हे करायचं. आणि बरेच जण म्हणतात की मला कळ्या पाडायला येत नाहीत वगैरे असं बघा. तर बघा हे असं आपण एक असं गाठोडं कसं करतो ना तसं असं असं ह्याला एक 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 हे घ्यायचं आहे बघा, असं जुळवत जायचं आहे बघा. बघा एकदम सोपी पद्धत आहे, सहज कुणालाही जमतील हे मोदक एकदम. आणि हे एक्स्ट्राचं जे पीठ राहिलेलं आहे ना वरचं जास्त झालेलं, तर हे थोडंसं आपण काढायचं आहे.
आणि बघा काय आपला छान असा मोदक झालेला आहे. काय छान कळ्या पडलेल्या आहेत बघा, एकदम मस्त अशा. बघा एकदम झटकीपट, जास्त वेळसुद्धा नाही लागत ह्या पद्धतीने आपण कळ्या पाडल्या तर. बघा काय मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. ही एकदम सोपी पद्धत आहे बघा कळ्या पाडण्याची. कोणीही एकदम पटकन आणि सहजासहजी करू शकतात आणि पटकन होतात. दोघं जण जर असतील ना, एक जण लाटायला आणि एक जण भरायला जर असतील ना, तर 10 ते 15 मिनिटांमध्ये सुद्धा आपले मोदक हे करून होतात, असे मोदक भरून होतात. आणि जवळपास हे सगळे मोदक करायचे म्हणजे तर अर्धा तासामध्ये आपले मोदक होऊन जातात. बघा सर्व मोदक आपले करून झालेले आहेत इथं मस्त. तर आपण एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतला होता, त्या सारणामध्ये आपलं 26 मोदक झालेले आहेत बघा. आणि किती मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत बघा, छान अशा, एकदम सोपी पद्धत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा चांगलं तापलंय. आता आपण मोदक तळून घेऊया. एका वेळेला 5 ते 6 मोदक अशा आपण टाकायचे आहेत. एकदम जास्त पण धूर निघेपर्यंत कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, नाहीतर एकदम जास्त पण कडकडीत धूर निघेपर्यंत तेल गरम केलं ना तर मोदक वरून पटकन लाल होतात आणि कुरकुरीत होत नाहीत बघा, मऊ असे पडतात. त्याच्यामुळे आपल्याला एकदा तेल तापून घ्यायचं आणि बारीक गॅसवरच हे मोदक तळून घ्यायचे आहेत. बघा मी एका वेळेला ह्याच्यामध्ये 8 ते 9 मोदक टाकलेले आहेत आणि गॅस आता आपण कमी करायचा आहे. बघा एकूण एक झेड आपले सर्व मोदक टम्म असे फुगलेले आहेत आणि एकदम बारीक गॅसवर आपण हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा आपले मोदक मस्त तांबूस रंगावर तळून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण बघा आवाज. आणि आपण त्या ह्याच्यामध्ये ना मैद्याचं पीठ वापरले बघा, त्याच्यामुळे आणखीन थोडेसे थोडेसे पांढरट दिसतात. जर पूर्णपणे गव्हाचं पीठ जर वापरलं ना तर ह्याच्यापेक्षा आणखीन थोडेसे लालसरच दिसतात. तर आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊया.
बघा काय मस्त एकसारख्या कळ्या पडलेल्या आहेत बघा, आवाजावरून तुझा तुम्हाला समजतच असेल. एकदम कुरकुरीत असे आपले मोदक झालेले आहेत आणि हे खूप छान लागतात. 8 ते 10 दिवस आरामात टिकतात.